सुरेश आज भलताच खुशीत होता. मुंबईत येऊन जवळजवळ एक महिना प्रयत्न केल्यानंतर एक बऱ्यापैकी नोकरी त्याला मिळाली होती. लहानपणापासून अनाथाश्रमात वाढलेला, शिष्यवृत्तीवर जेमतेम पदवीपर्यंत शिक्षण घेतलेला अशा व्यक्तीला लघलेलठ्ठ पगाराची नोकरी मिळणार आहे थोडीच? पण मुळातच समाधानी आणि आनंदी स्वभावाचा सुरेश या गोष्टीतही समाधानी होता. मुख्य म्हणजे पगाराबरोबरच दुपारचे जेवण कंपनीत मिळणार होते. त्याच्या एक वेळच्या जेवणाचा प्रश्न सुटला होता. शिवाय खोलीचे भाडे जाऊन थोडीशी बचतही होणार होती. आणखी एक आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच्या येण्याजाण्याच्या रस्त्यातच समुद्रकिनारा होता. लहानपणापासून सुरेशला समुद्रकिनाऱ्याचं आकर्षण वाटायचं. तो शांत समुद्रकिनारा, लाटांचा आवाज आणि थंडगार वारा. मुंबईत आल्यापासून तर तो समुद्राच्या जणू प्रेमातच पडला होता. रोज संध्याकाळी कंपनीतून येताना तासभर तरी किनाऱ्यावर थांबायचंच असं त्याने ठरवलं. पहिल्याच दिवशी त्याने ठरवल्याप्रमाणे कंपनी सुटल्यानंतर लगबगीने समुद्रकिनारा गाठला. कामाचा दिवस असल्यामुळे गर्दी फारशी नव्हतीच. तरीही एका टोकाला शांत जागा बघून सुरेश बसला. सूर्य मावळायला अजून थोडा वेळ होता. लाटांचा धीरगंभीर आवाज, थंडगार वारा याचा आनंद घेत सुरेशने डोळे मिटले. आपण आपल्या प्रेमळ पित्याच्या मांडीवरच बसलो आहोत अशी अनुभूती त्याला झाली. अनाथ मुलाला काय माहिती असणार बापाचं प्रेम? पण त्यानं आपल्या कल्पनाशक्तीला जागरूक तो आनंद घेतला. दहा मिनिटांनंतर त्याने डोळे उघडले तेव्हा त्याला खूप उल्हासित वाटले. शेजारी वडापावची गाडी उभी होती. तिथे जाऊन त्यानं दोन वडापाव घेतले आणि थोडं दूर तो एका खडकावर जाऊन बसला. त्या खडकावरच थोड्या अंतरावर एक म्हातारा बसला होता. कपडे दहा ठिकाणी रफू केलेले, पण बऱ्यापैकी स्वच्छ. डोक्यावर थोडे पांढरे केस, पांढरी दाढी वाढवलेली, पायात जुने बूट, डोळ्यावर चष्मा आणि हातात काठी. ती व्यक्ती दूर समुद्राकडे एकटक नजरेने पाहत होती आणि सारे सौंदर्य मनात साठवत होती. जणू काही आजच त्या जगाचा शेवटचा दिवस होता. बाबा, कोण तू? तुझं नाव काय? सुरेशच्या आवाजानं त्याची तंद्री भंगली. त्यानं सुरेशकडे पाहिलं. त्याचे डोळे अतिशय बोलके होते. त्यात एक आपुलकीचा भाव सुरेशला जाणवला. खुणेनेच त्यानं मुका असल्याचं सांगितलं. राहतोस कुठे? सुरेशनं विचारलं. त्यानं एका दिशेला बोट दाखवलं. उंच उंच इमारतींच्या गर्दीत एक मोठी झोपडपट्टी दिसत होती. बरं बरं. घरी कोण कोण असतं तुझ्या? सुरेशनं उगाचच संभाषण लांबवलं. त्याने न नकारार्थी मान हलवली.
अरे मग तुझं नि माझं सारखंच. एकटा जीव सदाशिव, सुरेश हसत म्हणाला. तेवढ्यात सुरेशचं लक्ष हातातल्या वडापावकडे गेलं. तो म्हातारा पण तिकडेच बघत होता. हे घे, खा, असं म्हणत सुरेशने एक वडापाव त्याच्या हातात ठेवला. दोघांनीही वडापावचा आस्वाद घ्यायला सुरुवात केली. सुरेशही बराच वेळ समुद्राकडे बघत एकटाच बोलत राहिला. सुरेशनं त्याला आपली सगळी कहाणी सांगायला सुरुवात केली. कसा तो अनाथाश्रमात वाढला, तिथल्या गोष्टी, प्रसंग आणि आठवणी. बहुतेक सगळ्या कटूच. त्याचं वास्तविक वागणं, आचारविचार, बरोबरचे बरोबरीच्या आणि काही मोठ्या मुलांनी दिलेला त्रास इत्यादी. मध्येच बाबाकडे पाहून तो विचारायचा, बाबा कंटाळा आला नाही ना तुला? तेव्हा तो म्हातारा मानेनेच नाही म्हणायचा. सुरेश असाच समुद्राकडे बघत बोलत राहिला. समोर समुद्र सूर्य अस्ताला जात होता. अगदी समुद्रानं सगळं आपल्या पोटात घ्यावं तसा. मग रोज संध्याकाळचा हाच दिनक्रम ठरला. सुरेश ऑफिस सुटल्यानंतर समुद्रकिनारी यायचा आणि दोघेही त्या खडकावर बसायचे. मग सुरेश त्याला काही ना काही सांगायचा. कधी जुन्या आठवणी तर कधी कंपनीतल्या गमतीजमती. तो रोजच काहीतरी खायला घेऊन यायचा. कधी वडापाव तर कधी खारे शेंगदाणे. मग दोघंही त्याचा आस्वाद घ्यायचे. कधी कधी सुरेशला यायला उशीर झाला तरीही सुरेश हा नेम चुकवायचा नाही आणि तो म्हाताराही त्याची वाट बघत बसून असायचा. रविवारी सुरेश थोडा जास्तच वेळ बसायचा. थोडा वेळ बोलत तर थोडा वेळ समुद्राकडे आणि अस्ताला जाणाऱ्या सूर्याकडे बघत. असे जवळजवळ सहा महिने निघून गेले. सुरेश आता कंपनीत चांगलाच स्थिरावला होता. एका संध्याकाळी सुरेश आला तो तोंड पाडूनच. त्याला इतका दुःखी आणि चिडलेला कधीच कोणी पाहिला नव्हता. भराभरा येत तो खडकावर बसला. तो म्हातारा आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहिला. सुरेश तावातावाने बोलत होता. काय समजतात हे कंपनीवाले स्वतःला? अजून सहा महिने झाले नाही तोवर बदली, आणि ती देखील तिकडे बंगलोरला. मी काय करू बाबा? तिकडे तर तू नसणार आणि हा समुद्रही. तो म्हातारा उठला आणि सुरेशच्या अगदी जवळ येऊन बसला. एका हाताने त्याचा खांदा थोपटत दुसऱ्या हाताने मूठ त्याने उघडली. त्यात काही चणे होते. त्यातील थोडे चणे उचलत सुरेशने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या नजरेत त्याला दिसला विश्वास. जणू काही तो सांगत होता, पोरा, तू जे काही करशील ते योग्यच असेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सुरेश जरा लवकर समुद्रकिनारी आला. दोन वडापाव घेऊन तो खडकावर पोहोचला तर तो म्हातारा आधीच तिथे येऊन बसला होता.
सुरेशचा निर्धास्त चेहरा पाहून त्याने प्रश्नार्थी मुद्रेने त्याच्याकडे पाहिले. सुरेश म्हणाला, बाबा, आज मी मुक्त झालो. मला नाही जायचं बंगलोरला. राजीनामा देऊन आलो बघ. तो म्हातारा त्याच्याकडे वेडा की खुळा अशा नजरेने बघत राहिला. पण सुरेश पुढे बोलतच राहिला, अरे, तुला आणि या समुद्राला सोडून मी जाणार आहे का कुठं? नोकरी काय मिळेल दुसरी, शोधेन मी. पुढे सुरेश बरंच काही बोलत राहिला आणि तो म्हातारा मात्र डोक्याला हात लावून समुद्राकडे बघत बसला. सुरेश दुसऱ्या दिवसापासून नोकरी शोधायला सुरुवात केली. पण आता हे सर्व अवघड होतं. साऱ्या जगात आर्थिक मंदीची लाट आली होती आणि भारतही त्यात अपवाद नव्हता. कंपन्या आणि ऑफिसमधून अधिकारी आणि कामगारांना कमी केले जात होते. अशात सुरेशला नवीन नोकरी कुठून मिळणार होती? तरीही सुरेशचे प्रयत्न चालूच होते. पण हळूहळू त्याचा आत्मविश्वास ढळत चालला होता. तरीही तो ते न दाखवता रोज नेमाने संध्याकाळी समुद्रकिनारी येत असे आणि त्या म्हाताऱ्यासाठी खायलाही घेऊन येत असे. पण आताशा सुरेश फारसं बोलत नसे. ते दोघं फक्त समुद्राच्या लाटा आणि सूर्यास्ताकडे पाहत बसत. एक दिवस सुरेश आला तो दुःखी कष्टी चेहऱ्यानेच. तो त्या म्हाताऱ्याला म्हणाला, बाबा, आता मात्र मी साफ पराभूत झालो. पैसेही संपत आले आहेत. शेवटी मी हार मानली. मागच्या कंपनीतल्या एका अधिकाऱ्याचं शेत आहे गावाकडे. त्यानं मला मदत केली. आता परवा त्याच्याकडं शेतात जाणार आहे शेतमजूर म्हणून. सुरेश समुद्राकडे बघत धीरगंभीरपणे म्हणाला, काय करणार, जावंच लागणार आता. हा समुद्र तर नेऊ शकत नाही तिकडे. पण तू येशील ना रे तिकडे माझ्याबरोबर? आपल्या प्रश्नाचे उत्तर बराच वेळ न मिळाल्यामुळे सुरेशने बाजूला पाहिले तर तो म्हातारा तिथे नव्हता. दूरवर त्याची पाठमोरी आकृती चालताना दिसत होती. बहुतेक घराकडे जात असावा असा विचार करत सुरेश बराच वेळ एकटाच तिथं बसून राहिला, मधून मधून भरून आलेले डोळे टिपत. दुसऱ्या दिवशी सकाळी सुरेशने आपल्या सामानाची आवराआवर केली. खोलीचे भाडे, मेसचे पैसे सगळी देणी देऊन टाकली. काही मोजकेच पैसे शिल्लक होते. सुरेश ते पैसे मोजत होता. तेवढ्यात त्याला कागदाचा एक चिटोरा सापडला. त्यावर लिहिले होते, सुरेश, मला उद्या संध्याकाळी भेट. एकदा शेवटचंच, बाबा. काल त्याची बडबड चालू होती तेव्हा नकळत त्या म्हाताऱ्यानं तो चिटोरा त्याच्या खिशात सरकवला होता. तो वाचून सुरेशचे डोळे पाणावले. संध्याकाळी सुरेश जरा लवकरच समुद्रकिनारी पोचला आणि खडकावर जाऊन बसला. तो म्हातारा अजून आला नव्हता. सुरेश समोर समुद्राकडे पाहत होता. त्याच्या मनात विचार आला, आता उद्यापासून समुद्र नाही दिसणार आपल्याला. किती आधार वाटायचा याचा. आता बाबाही येतोय आपल्याबरोबर की नाही कुणास ठाऊक.
तुमचंच नाव सुरेश का? सुरेशची तंद्री भंग पावली. एक तरुण त्याला विचारत होता. तुमच्याकडे बाबांचा चिटोरा आहे का? त्यानं विचारलं. हो, हा काय? असं म्हणत सुरे सुरेशने त्याला तो चिटोरा खिशातून काढून दिला. तो त्यानं पाहिला आणि म्हणाला, चला माझ्याबरोबर. थांबा एक मिनिट, सुरेश त्याला म्हणाला. सुरेशनं दोन खाऱ्या शेंगदाण्याच्या पुड्या घेतल्या आणि तो त्याच्याबरोबर चालू लागला. थोड्या अंतरावर त्या तरुणाची स्कूटी होती. त्यावर बसून ते दोघे झोपडीच्या दिशेने जाऊ लागले. सुरेशनं विचारलं, कुठे आहे बाबा? बरा आहे ना तो? त्या तरुणाने काहीच उत्तर दिले नाही. हळूहळू झोपडपट्टी मागे पडली आणि मुख्य शहराकडे स्कूटी जाऊ लागली. सुरेशच्या मनात शंकाचे काहूर उठलं. बरं असेल ना बाबाला? काही बरं वाईट तर? छे, तो विचार मनात येता येताक्षणी त्यानं झटकला. पण त्याची उत्कंठा क्षणाक्षणाला वाढत होती. शेवटी एका मोठ्या बंगल्याच्या आवारात जाऊन त्या तरुणाने स्कूटी थांबवली. कोहिनूर नाव होतं त्या बंगल्याचं. बंगल्याच्या आवारात चार पाच आलिशान गाड्या होत्या. तुम्ही आत जा, तो तरुण म्हणाला. पण ते कुठं आणाय आणले तुम्ही मला? काय भानगड आहे ही? सुरेशनं घाबरत विचारलं. तो तरुण काहीही न बोलता निघून गेला. बंगल्याचं भलं मोठं दार ढकलून सुरेश आत गेला. एक भला मोठा प्रशस्त दिवाणखाना, दोन सोफा सेट, मोठं झुंबर आणि कितीतरी शोभेच्या वस्तू पाहून सुरेशचे डोळे दिपून गेले. तो दबकत दबकत आत गेला आणि इकडे तिकडे बघत उभा राहिला. सुरेश, बस सोप्यावर. वरच्या मजल्यावरून धीरगंभीर आवाज आला. सुरेशनं पायाकडे पायऱ्यांकडे पाहिलं तर सूटबूट परिधान केलेली एक वयस्कर पण रुबाबदार व्यक्ती खाली येत होती. कोण तुम्ही? का बोलवलं आहेत मला इथे? सुरेश बुचकळ्यात पडला. अरे सुरेश, ओळखलं नाहीस का मला? मी, ती व्यक्ती म्हणाली. सुरेशने जवळून निरखून पाहिले. तेच बोलके डोळे. बाबा तू तू तुम्ही, सुरेश चाचरत बोलला. पण तुम्ही मुके आहात ना आणि गरीब? खो खो हसत ती व्यक्ती म्हणाली. मुका आणि गरीब? कोण मी? सुरेश? अरे हे सगळं नाटक होतं रे. तू राग मानू नकोस. सगळं सांगतो तुला. बस इथं. त्याला हाता हाताला धरून बसवत ती व्यक्ती म्हणाली, सुरेश, माझं नाव विक्रम रत्नपारखी. हो, तू त्या ज्या कंपनीत काम करत होतास ना, त्या रत्नपारखी इंडस्ट्रीचा मालक. तुझं काम पाहून तुला नोकरी दिली होती. पण पहिल्या भेटीतच तुझ्या स्वभावामुळे तू मला आपलंसं केलं होतंस. अरे मी खूप श्रीमंत आहे, पण मला जवळचा आणि लांबचा कोणीच नातेवाईक नाही. पत्नी तरुण वयातच गेली. मला मुलबाळही नाही. तरुणपणात काम झोकून दिलं.
पण आता वार्धक्य आल्यामुळे एकटेपणा खायला उठतो मला. मग या संपत्तीला कोणीतरी वारस शोधायचं असं ठरवलं मी. रोज वेश बदलून मुक्याचं सोंग घेऊन संध्याकाळी समुद्रकिनारी मी बसत होतो. कोणी योग्य व्यक्ती भेटतं का ते शोधत. बरेच लोक भेटायचे. काही पैसे द्यायचे तर काही खायला द्यायचे. पण बसून आपुलकीनं बोलणारा तो एकटाच. तेव्हाच ठरवलं की हाच योग्य माणूस आहे आपला वारस म्हणून. परोपकारी, उदार आणि पैशापेक्षा माणुसकी आणि नात्याला महत्त्व देणारा. पण विचार केला, अजून थोडी परीक्षा घ्यावी याची. केवळ नावाचा रत्नपारखी नाही बरं का मी. मग मीच तुझी बदली बेंगलोरला केली. मग पण तू मला आणि या सागराला सोडून न जाता चक्क राजीनामा दिलास नोकरीचा. मग विचार केला, पाहूया किती पैलू आहेत या हिऱ्याला. पण तू मला जिंकलंस मित्रा. चक्क शेतमजुरीची नोकरी पत्करली आणि मलाही तुझ्याबरोबर घेऊन जायला तयार झालास. धन्य आहे तुझी. मी पण माझ्या जीवनात खूप दानधर्म केले आहेत, पण स्वतःकडे भरपूर असताना देणं वेगळं आणि स्वतःकडे काहीही नसताना देणं वेगळं. बघ, आत्तासुद्धा खारे शेंगदाणे घेऊन आला आहेस ना माझ्यासाठी? त्याच्या शर्टाच्या खिशातून शेंगदाण्याच्या पुड्या पाहून रत्नपारखी म्हणाले. सुरेशने शेंगदाण्याच्या दोन पुड्या खिशातून काढल्या. एक पुडी रत्नपारखींच्या हातात ठेवली. चल माझ्याबरोबर. सुरेशचा हात धरून त्याला बाहेर घेऊन गेले. सुरेशने बाहेर पाहिले तर तो चकितच झाला. बाहेर मोठी बाग होती. फुलझाडे, फळझाडे, एक मोठा हिरवळीचा पट्टा. त्यापुढे विस्तीर्ण समुद्रकिनारा, नारळाची झाडे, अथांग समुद्र आणि किनाऱ्यावर एक भला मोठा खडक. सुरेश मंत्रमुग्ध होऊन पाहतच राहिला. एखाद्या मोठ्या कागदावर रेखीव चित्र काढावं असं नयनरम्य दृश्य होतं. शेंगदाणे खात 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 ते दोघं किनाऱ्यावरील चंदेरी वाळूतून चालत चालत खडकावर जाऊन बसले. रत्नपारखींनी प्रेमाने सुरेशला विचारले, काय मग, आवडेल ना माझा वारस व्हायला? सुरेशनं काहीही न बोलता आवेगाने रत्नपारखींना मिठीच मारली. दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अथांग समुद्र, मंद वारा आणि धीरगंभीर लाटांमुळे ते दोघे अधिकच भावूक झाले होते. समोर दूरवर सूर्य अस्ताला जात होता आणि किनाऱ्यावर एक नवीन नात्याचा उदय होत होता. एक असं नातं की ज्याला कोणतंही नाव नव्हतं.